आहेत. नितेश राणेंचा result जो आहे समोर आलाय, नितेश राणे जिंकलेले आहेत कणकवलीमध्ये.
तर याच्यानंतर पुढची अपडेट पाहतोय, रावेरमधून अमोल जावळे विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर पुढचा कल असा आहे की वडाळ्यामधून कालिदास कोळंबकर विजयी झालेत. पहिल्या फेरीपासून त्यांनी आपली आघाडी कायम राखलेली होती, त्याच्यामुळे ते देखील विजयी झालेले आहेत. जामनेरमधून भाजपचे संकट मोचक, जे विविध संकटातून मार्ग काढताना आपल्याला दिसतात, गिरीश महाजन विजयी झालेले आहेत. तर त्याच्यानंतर शिर्डीमधून राधाकृष्ण विखे पाटील देखील विजयी झालेले आहेत. संगमनेरची अजून अपडेट आलेली नाही, कारण का संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात यांची प्रतिष्ठा पणाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
बाळासाहेब थोरात.
तर परळीमधून धनंजय मुंडे विजयी झालेत, खूप मोठं मार्जिन त्यांना मिळालेलं आहे.
परळीतला result समोर आलाय, 65,000 मतांची मगाशी आघाडी होती आणि आता जिंकलेले आहेत. नायगावमध्ये भाजपचे राजेश पवार 35,000 मतांनी आघाडीवर.
खरं तर आणखीन 10 फेऱ्या, माझ्या माहितीनं 10 फेऱ्या अजून राहिलेल्या आहेत.
निफाडमध्ये अजित पवार गटाचे दिलीप बनकर आघाडीवर. धनंजय मुंडे बोलतायत.
या ठिकाणी महायुतीचे सर्व नेते, माझे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आणि माझ्या भगिनी पंकजाताई आणि माझे असंख्य लाखो जीवाचे सहकारी ज्यांनी ही निवडणूक पूर्णपणाने हातात घेतली. आणि ज्यावेळेस आत्ता पहिल्या 16 फेरीचा आपण निकाल पाहतोय त्यावेळेस ही निवडणूक माझ्या जीवलग सहकार्यानेच हाती घेतली नव्हती, तर या परळी वैद्यनाथ मतदारसंघातील मायबाप जनतेनेच हाती घेतली होती. आणि जात पात धर्म याच्यावरती जी मागच्या काळातली निवडणूक झाली ती सर्व यावेळेस जातीपातीचं धर्माचं राजकारण न करता विकासाच्या कर्तृत्वाच्या या ठिकाणी माघ ही मायबाप जनता उभं राहिली. मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऋणात राहणार आहे.
ऐतिहासिक विजय हा
ऐतिहासिक विजयासाठी 26व्या फेरीपर्यंत थांबावं लागेल.
पण विक्रम होतोय, कारण आतापर्यंत परळी विधानसभा.
चाल जी आहे त्याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे. ऐतिहासिक.
राज्यामध्ये महायुती.
मी पहिल्या दिवसापासून प्रचार जसा लागला आपल्या सगळ्याला सांगतोय की महायुती सत्तेत येणार, क्लीन स्वीप येणार, हे माझा शब्द आहे, क्लीन स्वीप येणार. आणि आज तो शब्द या ठिकाणी सरस्वती मातेने पूर्ण केलेला आहे.
विरोधक म्हणतात की हा कौल आम्हाला मान्य नाही.
आता हो का काही जरी केलं.
तर धनंजय मुंडे परळीमधून विजयी झालेले आहेत. आपण शरद पवार गटाची एक प्रतिक्रिया घेऊयात. 65,000चं लीड सध्या त्यांच्याकडे आहे. शरद पवारांनी सभा घेतली होती, टीका केली होती.
मुळामध्ये मी मगाशीच बोललो की महाराष्ट्रामध्ये एवढे सगळे प्रश्न असताना, उदाहरणार्थ आता बीड जिल्ह्यातलं तुम्ही सांगताय, बीड जिल्ह्यामध्ये इतके प्रश्न आहेत, इतके प्रश्न आहेत, मग ते बेरोजगारीचे असतील, महिलांचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, इतके प्रश्न गंभीर असताना, अपयशी सरकार तिथे ठरलेलं असताना, आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठवाड्यामध्ये ओबीसी आणि मराठा असा वाद सरकार पुरस्कृत झाला आणि असं असताना असे जर निकाल येणार असतील तर हे निकाल निश्चितपणे मोठा स्कॅम आहे. हे निकाल म्हणजे जनतेचा कौल नाही असं आमचं ठाम मत आहे. याची चौकशी होणं अत्यावश्यक आहे, कारण हा जनतेचा रियालिटी नाहीये. महाराष्ट्रात मी स्वतः फिरले, प्रत्येक तालुक्यात गावात फिरले 4 महिने, ही जनतेची रियालिटी.
एक प्रतिक्रिया अमोल मिटकरींची घेऊया. ही जनतेची भूमिका नाही, हा जनतेचा निकाल नाही असं म्हणतायत.
आता विचार करा, हाच निकाल जर अपेक्षेच्या आमच्या पलीकडे आला असता, समजा आता असं ग्राह्य धरूया की 129 जागा ह्या महाविकास आघाडीच्या आल्या असत्या, त्यांच्या प्रवक्त्यांनी काय म्हटलं असतं, हा जनतेचा कौल आहे, हा आम्हाला मान्य आहे, हे लोकशाहीने जनतेने काय त्याचा बदला घेतलाय. आता इकडून आलं तर ते अशा पद्धतीने बोलतायत. म्हणजे काय होतं की संजय राऊतांचं आता स्टेटमेंट बघा, त्याला खाली एक कमेंट आहे की अशा लोकांना घरात कोंडून ठेवा नाही तर हे चावत सुटतील. त्याच्यामुळे महायुतीचा हा जो निकाल आहे, परळीला धनंजय मुंडे साहेबांनी सुरुवातपासून त्या ठिकाणी वर्चस्व कायम ठेवलं. मी मुंडे साहेबांचं, आदितीताईंचं जोरदार अभिनंदन करतो आणि या विजयामध्ये अजितदादा एक नंबर ठरले याचा मला अभिमान आहे.
अजित पवार गटाची प्रतिक्रिया घेतली, शरद पवार गटाचा काय काउंटर आहे बघू.
मुद्दा असा आहे की वेगवेगळ्या संस्थांचे एक्झिट पोल पहा, वेगवेगळ्या संस्थांचे सर्वे पहा, म्हणजे सगळ्या पक्षांनी सर्वे केलेत आपले इंटरनल, आम्ही पण इंटरनल सर्वे केलेत, सगळ्या मीडिया हाऊसेसने सर्वे केले, मग ते सगळे सर्वे, सगळे एक्झिट पोल हे सगळे खोटे कसे ठरू शकतात? एवढा उलटा निकाल कसा येऊ शकतो हे आम्हाला कसं मान्य होऊ शकेल?
पण एक्झिट पोलमध्ये महायुतीला होतं की बहुमत?
कारण नाही इतकं नव्हतं ना, असं कुठं होतं? 55 जागा तुम्ही मविआला दाखवल्या तिथे. आता हे सगळे मॅन्युप्युलेट आहे. तुम्ही बघा, आता तुम्हाला अनेक व्हिडिओ आहेत, नगरमध्ये एसटी मध्ये ईव्हीएमच्या मशीनमध्ये 500च्या नोटांचे बंडल कसे काय सापडले?
तर एकनाथ शिंदे नेमकी काय प्रतिक्रिया देतात याची उत्कंठा आहे, कारण का विद्यमान मुख्यमंत्री आहेत ते कोपरी पाचपाखाडीमधून उमेदवार होत आहे, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया नेमकी काय. सध्या महायुतीला जी आघाडी मिळालेली आहे 220 जागांची, जे कल हाती आलेले आहेत.